Hi, hello everyone, welcome back to our channel. आणि बघा, मी साक्षी शिंदे तुमच्या सर्वांचं माझ्या व्हिडिओमध्ये खूप आणि खूप सारं स्वागत करते. तर तुम्ही बघू शकता, मी, मम्मी आणि आरती आम्ही बसलेलो आहोत फोन बघत. आणि फौजींचं आणि आयूचं आमच्या खूप मस्ती चाललेली आहे. तर त्यांची मस्ती सोडून द्या. आणि आता आम्ही तिघीजणी मस्त असं फोनमध्ये थोडेसे फोटोज बघत होतो. म्हणजे आम्हाला एक रील क्रिएट करायचं होता, तर त्याच्यासाठी आम्ही थोडीशी माहिती घेत होतो की कसा करावा, कारण आपल्याला एक प्रमोशन आलेलं एका गेमसाठी, तर त्याचं आमचं चाललं होतं बोलणं. प्लस आयूचं मस्ती धमाल मध्ये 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 सुरूच होतं. तर हे सगळं इग्नोर करू. आणि आज आहे आमच्या आरतीची म्हणजेच आयूच्या मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरी, तर त्याच्याकडे वळूयात. तर बघा, तिने खूप सुंदर असा लूक केलेला आहे. ती भोपाळची असल्यामुळे, MPची आहे ती, सो त्याच्यामुळे तिने एकदम ठकोरिया, तर तिने पूर्ण ठाकूरायन लूक केला होता. सॉरी, ठाकूर आहेत ते. तर मम्मी भाकरी बनवतीये, मस्त असं दूध गरम करून घेतलं आहे. आणि आम्ही वरतीच स्वयंपाक बनवत होतो आरतीच्या इथे, कारण इथेच सेलिब्रेशन करायचं होतं. आणि इथे शंभू आणि आयू दोघंजणं खेळतायत मस्तपैकी. तो मला काहीतरी सांगत होता की गाडी गाडी गाडी. मग त्याला ट्रेन दिलेली खेळायला दोघांना, कारण तो डेकोरेशन वगैरे काहीच करू देत नव्हता आणि शेवटपर्यंत त्याने करूच नाही दिलं. तर बघा, त्याच्यानंतर खूप सुंदर अशी ती तयार झाली. भैया काय रेडी होत नव्हते, कारण भैयाला ऑफिसमधून यायलाच खूप लेट झाला होता. त्याच्यामुळे मग शंभूने त्यांचे थोडेफार असे व्हिडिओ वगैरे क्लिप करून घेतल्या. आणि त्याच्यानंतर आमचा सगळा स्वयंपाक झालाच होता, ऑलमोस्ट थोडंसंच राहिलं होतं. तर ते सगळं झाल्यानंतर मग मी थोडंसं आवरून घेतलं आणि आवरल्यानंतर आम्ही केक वगैरे तिथं ठेवले. त्याने डेकोरेशन करूच नाही दिलं, त्याला फुग्यांची खूप जास्त भीती वाटते, तर तो फुगे लावूच देत नव्हता. तर त्याच्यामुळं आम्ही मग फुगे वगैरे काहीच नाही लावले, नॉर्मल फक्त केक वगैरे ठेवला. नंतर तो म्हणायला लागला की मला तो केकच हवा आहे म्हणून त्याच्यासाठी खूप रडला. आणि त्याच्यानंतर मग त्याला समजावत होते. आणि तो एक शिव दुसरा छोटा मुलगा आहे त्याची आणि आमच्या आयूची.
आयूची मस्ती सुरू होती.
तर बघा, सेलिब्रेशन झाल्यानंतर आम्ही सगळंच घेता येत नाही एका फोनमध्ये, कारण फोटोज पण घ्यायचे असतात, व्हिडिओज पण घ्यायचे असतात रील्ससाठी. आणि मग ते सेलिब्रेशन वगैरे झालं आणि त्यांनी एवढं खराब करून टाकलेलं सगळं, त्याच्यामुळं त्याने सगळा केक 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 त्या शिवने सगळा लावून टाकलेला सगळ्या अंगाला किंवा सगळीकडं फेकला होता. आणि आम्ही सगळेजण बोलत होतो. त्याच्यानंतर शंभूने थोड्या थोड्या क्लिप घेतल्या. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आरतीने पण वरती चिकन बनवलं होतं, प्लस म्हणजे मम्मी पप्पांना दोघांना पण जेवायला बोलवून घेतलेलं. आणि मग मी पण खाली चिकन आणि मच्छी बनवलेली. मग ते सगळं खालचं जेवण घेऊन मी वरतीच गेलेले. तर बघा, खूप सुंदर आम्ही ताट बनवलं आहे. तिच्या तिकडे दाल बाटी फेमस आहे, तर तिने बाटी बनवलेली चिकनसोबत खायला आणि चिकन बनवलं होतं. आणि मी आणि मम्मीने मी फिश बनवले होते, मम्मीने चिकन करून भाकरी टाकल्या होत्या.
तर आम्ही सगळेजण असे बसलेलो जेवायला मस्तपैकी हॉलमध्ये, कारण त्याच दिवशी मम्मी पप्पांना निघायचं होतं. करमत तर काहीच नव्हतं, मूड तर अजिबात नव्हता व्हिडिओ घ्यायचा, त्याच्यामुळं जेवढ्या होतील तेवढ्याच मी क्लिप घेतलेले. माहीत होतं की मी आल्यानंतर थोडासा आराम करून मी लगेच बड्डे पार्टीला गेलते.
याला हे बॅग, हे बॅग, हे सगळं आम्ही कसं सामान बकरायला.
आणि इकडे खूप जास्त पाऊस सुरू आहे, त्याच्यामुळं लाईटचा प्रॉब्लेम होतो आहे, चार्जिंग नाही येत फोन.
हे बॅग खायची, दुसरी बॅग आहेत तीन बॅगा झाल्या यायला.
आणि तुम्ही माझा चेहरा बघू शकता, असं खूप कसं तरी होत होतं आतून, पण जाताना मम्मी पप्पांना हसत हसत सोडायचं होतं.
त्याला एक झालं. ते आणले का नाही तुम्ही? हे आणले
ते झाले थोडेच दिवस राहिलेत, मी पण आता घरी जाईल थोड्या दिवसांनी, त्याच्यामुळं
कुठली बॅग नाही, कशाला डायरेक्ट जाणार ते.
डायरेक्ट 12 जाणार आम्ही.
एवढं काही जास्त वाटत नव्हतं. मग जे कॅन्टीनमधून सामान आणलं होतं, म्हणजे आईंसाठी पण आणलेलं, सासरी पण आणलं होतं आणि मम्मीकडे पण आणलेलं.
सामान आहे आमच्या सासूबाईंचं.
मग आईंनी पण भरपूर सामान सांगितलं होतं की हे पाठवून दे, ते पाठवून दे. तर मग मी त्यांचं पण सामान ह्यांच्याचकडे दिलं होतं पाठवून आणि पप्पांना सांगितलेलं की तुम्ही गेल्यानंतर तिकडे देऊन या.
हो, ते तेलाच्या बॉटल आहेत ना,
तर बघा, पहिले ह्या कॅन्टीनचं सगळं सामान यांनी बाहेर काढलं आणि बाहेर काढून मग ते सगळं एका बॅगमध्ये व्यवस्थित पॅक केलं.
आईची आहे प्रूफी.
आणि त्याच्यानंतर मग त्यांचे कपड्यांचे तर ऑलमोस्ट बॅग पॅक होत्याच, जास्त काही करायची गरज नव्हती. फक्त जे आम्ही काल बाहेर फिरायला गेलो होतो आणि तिथून जेवढी जेवढी शॉपिंग केली होती, म्हणजेच शंभूला ड्रेस वगैरे घेतलेला, सॅक वगैरे घेतलेली आणि अजून बरंच घरातलं काही छोटं मोठं वस्तू घेतलेल्या मॉलमध्ये गेलो होतो त्याच्यामुळं.
मम्मी पप्पांची पॅकिंग सुरू झालेली आहे आणि आता त्यांना जायला थोडेच तास बाकी आहेत.
तर
मम्मी बाहेर आहे, पप्पा पण बाहेर आहेत. आता आम्ही दोघं आवरतोय आणि घरी पण थोडंसं सासूबाईंसाठी आम्ही सामान घेतलंय कॅन्टीनमधून द्यायला, तर ते आमच्या हो पॅक करतायत, कारण आता बॅगाच बॅगा झालेत. मी माझी एक बॅग घरी देणार होती. साड्या त्याच्यामध्ये इतक्या साड्या झाल्या तिथे, इतक्या साड्या झाल्यात. मग मी माझीच एक पूर्ण बॅग भरलेली साड्यांनी, पण आता ऑलरेडी त्यांच्याकडेच भरपूर सामान झालंय, त्याच्यामुळे माझी बॅग पुन्हा इथेच राहण्याची शक्यता आहे, दाट शक्यता. पण बघू तरी, एखाद्या बॅगमध्ये जेवढ्या साड्या होतील तेवढ्या तरी मी देणारच आहे. तर बघूया. तिकडं कूलर चालू असल्यामुळे इथे माझा जास्त आवाज येत नाहीये, कूलरचा भर्र आवाज येतोय.
शंभूची साईडवर आहे ना? शंभू साईड शंभूजवळ आहे ना?
हा,
आता तुम्हाला खायचं पीठ वाटायचं होय. होय. हात कसली बटन आहे?
कोणती
अरे लेकिन ऐसे ही ठीक है.
निकालने का ये
इतना नहीं, थोड़ा
अरे आरती, पता है इसमें से चूड़ी यहाँ भी मिलती है जगदलपुर में, हम लेके आएंगे.
थोड़ा सा अंदर कर.
थोड़ा सा नॉर्मली हल्का सा ढीला है.
न, हल्का सा नहीं, बहुत ही. <laughs> अब तुम थोड़ी बड़ी हो.
एवढं हात हात एवढे एवढा हात.
<laughs> उसमें एपी डालने.
मुर्गी खाएगा, मुर्गी आई अभी उसका हड्डी ना तुम्हारा ही है वैसे.
हाँ, ऐसा. <laughs>
तुरंत तुरंत.
अच्छी लगती है तेरे हाथ को. और ये दोनों का सेम सेम ब्लाउज पीस सिलो.
तीच माझ्या म्हणून होती, पण ती कुठे ठेवली पप्पांनी?
कालची होय.
ती मला काय कालची मला वाटते बाहेरच ठेवली ना पप्पांनी.
ये पेंट है ना, वो पूरा निकल जाएगा धोने के बाद ना, इसलिए बोला ये नहीं निकलेगा.
आप लेके जा रहे हो, पानी भर के ले गई होगा। एक बार आई, कैंपर खाली करके ले गई, दूसरी बार आई, कैंपर में पानी नहीं इधर टंकी में, फिर लेके गई, फिर वापस आई, आधा कैंपर भर के ले गई।
मारो सट्टे, मारते रहो.
और इस
जय हो सट्टे.
तुझे तो तेरी तो कुछ बात ही नहीं सुनते तुझे तो बहुत.
इनको तो ऐसा लगता है कि ठाकुर ही सही है, वही सारे काम करते हैं, मैं कुछ नहीं करती, इनको ऐसा लगता है।
हाँ.
अच्छा, कॅन्टीन ओपन झाल्यावर
हाँ.
कुठं तिकडे तिथे कामाला.
हो, तुम्ही कॅन्टीन ओपन झाल्यावर आणखी गोशीचारच्या
और लहसुन का मेरे को बहुत पसंद आया.
क्या?
कॅन्टीनमधून हे आणा ना.
लहसुन और हरी मिर्च का. ठेवायची का? हाँ,
ठाकुर तो
उनको हमें बोला था उनको, उसको बोलो.
हाँ, इन्होंने मना कर दिया कि नहीं पूछ रहा।
हाँ, मैंने बोला था. रखू का? क्यों? तुझं ब्लाउज.
देख देख छिपकली, छिपकली देख, आये देख इस कोने में छिपकली,
नहीं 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 हाँ.
छिपकली छिपकली छिपकली. तर बघा मम्मीने येताना तिला खण आणले होतं, खणाचा ब्लाऊज पीस, टिकल्याचं पॉकेट, नंतर बांगड्या आणल्या होत्या हिरव्या, तर ते मम्मीने तिला दिलं. आणि जायच्या टायमिंगला <laughs> बघा हा आयु छोटासा, तो पण कसा पाया पडतोय त्याच्या. त्याला ही एक खूप छान सवय आहे, सगळ्यांच्या जाताना येताना पाया पडणार, राम राम करणार. तर त्याने मम्मीच्या पाया वगैरे पडले, नंतर तो पप्पांच्या पाया पडायला गेलेला, नंतर तो त्याने पप्पांच्या पाया पडला, तुम्ही बघू शकता. <laughs> आणि ते झाल्यानंतर परत मग हळदी कुंकू वगैरे लावलं आणि हळदी कुंकू लावून मला जेवढं पॉसिबल होईल तेवढंच मी घेतलं, कारण नंतर तर फोन घेण्याच्या ह्याच्यामध्येच नव्हती मी मनस्थितीमध्ये. मग थोडंसंच घेतलं फक्त जाताना हळदी कुंकू वगैरे लावून. आणि नंतर तुम्ही म्हणसाल की मम्मीला तू साडी घेतली नाही का, तर मम्मीसाठी साडी घेतली होती, पण ट्रॅव्हलिंगमध्ये ती खराब होईल आणि त्याचा ब्लाऊज वगैरे स्टिच नव्हता. आणि ट्रॅव्हलिंग म्हणजे इथून ट्रॅव्हल्समध्ये जायचं होतं आणि तिथून पण आपल्या बसने जायचं होतं, ट्रेनचं तिकीट झालंच नव्हतं, त्याच्यामुळं मी मम्मीने माझीच नॉर्मल साडी घातलेली. त्याच्यानंतर आम्ही पाया वगैरे पडलो आणि पाया पडून नंतर आमची निघायची वेळ झालेली, सगळेजण खाली आलते, 4-5 वाजल्या होत्या.
ती म्हणते ऐको.
आणि आरतीने त्या बांगड्या लगेच हातात घालून घेतल्या. त्याच्यानंतर फक्त रडारडी होती आणि ते मला रडून उगा सिंपत्ती घ्यायचं किंवा ते रडायचं मला आवडत नाही, त्याच्यामुळं मी नंतर काहीच नाही घेतलं त्याच्या पुढचं, कारण खूप रडली, मम्मी पप्पा पण खूप जास्त रडलेले. मग त्याच्यानंतर जेव्हा ते ट्रॅव्हल्समध्ये बसले आणि जेव्हा तिथून मला त्यांनी व्हिडिओ कॉल केला होता, मग तेव्हाच मी त्यांची छोटीशी क्लिप घेतली. तर
हा व्हिडिओ आत्ता इथेच थांबवतीये मी. तर कसं वाटलं सांगा, लाईक कमेंट शेअर करा, खूप सारं प्रेम द्या. आणि याच्यासाठी मी डेली व्लॉग बनवत नव्हते की मला माझे जे पहिले जे आहेत व्हिडिओ ते मला पूर्णपणे क्लिअर करायचे होते, तर आज ते पूर्णपणे क्लिअर होत आहेत. तर आपण उद्यापासून डेली व्लॉगला सुरुवात करतो आहे. आणि भरपूर जणांच्या आता कमेंट्स आहेत की दीदी तुला कितवा महिना लागला किंवा तू घरी कधी जाणार आहेस. तर आत्ता तुम्हाला उद्यापासून जे व्लॉग येतील डेली व्लॉग, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं भेटून जातील की मला आत्ता कितवा महिना लागलेला आहे किंवा आपले सोनोग्राफी वगैरे झालेले, सगळे चेकअप झालेले, सगळं मी तुमच्यापर्यंत आत्ता पोहोचवणार आहे. बऱ्याच ज्या आहेत त्यांनी मला मेसेज केलेले आहेत की दीदी तुझं डाएट वगैरे सांग, कारण ज्या आत्ता प्रेग्नेंट आहेत आणि फर्स्ट टाईम, मी सुद्धा फर्स्ट टाईम आहे, पण त्यांना असं वाटतं की माझ्याकडून त्यांनी जाणून घ्यावं की माझं डाएट प्लॅन काय आहे, मी कसं डाएट करते किंवा आता कोणता महिना सुरू आहे, मी कशी काळजी घेतली, काय केलं किंवा इथं सगळं कसं मॅनेज करते, कारण भरपूर जणींचे मला DM आहेत. तर हे सगळं मला क्लिअर करायचं होतं. तर उद्यापासून आपण डेली व्लॉग सुरू करतो आहे. तर चला हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. सगळ्यांनी सगळ्यांची काळजी घ्या, मी सुद्धा काळजी घेते माझी. So bye bye, take care.